हिमायतनगर नगरपंचायतीत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. हिमायतनगर येथील नगरपंचायत कार्यालयात दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सकाळी ठीक आठ वाजून तीस मिनिटांनी नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी सौ पल्लवी टेमकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद कन्या शाळा आणि राजा भगीरथ शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिमचे प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते. देशभक्तीच्या उत्साहात नगरपंचायतीचे अधिकारी, महिला, पुरुष कर्मचारी, अंगणवाडीच्या कार्यकर्त्या, मदतनीस, हिमायतनगर शहरातील अनेक मान्यवर, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, नवतरुण, युवक, सर्व पक्षाचे आजी माजी आणि भावी राजकीय पुढारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॅलो हॅलो माहिती आहे. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या हिमायतनगर शहरातील प्रथम कार्यालय.
सर्व ज्या शाळा या ठिकाणी उपस्थित झाल्या, देशाचं प्रतीक har ghar tiranga या मोहिमेचं आपण मागील आठ दिवसापासून या ठिकाणी शहरात ठिकठिकाणी याचा प्रचार केलेला आहे. प्रत्येकाने har ghar tiranga अंतर्गत सहभाग नोंदवलेला आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आज आपला एक सेल्फी आम्ही दिलेला एक वेबसाईट आहे त्याच्यावर अपलोड करण्यात यावा. भारतीय देशाची जी वेबसाईट आहे आपला हा सेल्फी त्याच्यावर सगळ्यांना दिसणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की har ghar tiranga अंतर्गत आपण आपण आपल्या ज्या घरावर ध्वज लावलेला आहे, तिरंगा फडकवलेला आहे, त्याचा एक सेल्फी अपलोड करण्यात यावा. आणि असंच शहरवासियांनी सर्वांनी एकत्र येऊन राष्ट्रध्वज आणि भारताप्रती आपली एकात्मता आणि बंधुता निश्चित एकत्रित करावी अशी विनंती. धन्यवाद.